हे बघ. के.
काय त्याका दिलास नाही इकडे बाहेर उठून खायला. हवा तुका ते
तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मिस्त्री तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मी आता आहे ना मामाच्या घरी आहे, तळेखाजन प्रिंदावनमध्ये. तर ना आत्ता सकाळ आणि हा बघा तुमका कळतच असा माझ्या डोळ्यावर ऊन पडता. तर आज सकाळचा नाश्ता ना, तर आज तो मेनू आहे तो तुमका दाखवतोय. आणि आज स्पेशल शेवयो आहेत, तर ते कसे करतात ना ते तुमका दाखवतोय. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आता जाऊया घरात.
आमच्याकडे होतो शेवगो, मग तो काही मागायला टाकला काय काय कळायला जुनं होतो.
आकडे पीठ केला नाही
दादा काका दे
नाचण्याचं ना
पीठ सांग कसला आता आधीच विचार काय करूचा लागता.
शेंका दिला त्यांका
पहिला पीठ घेतल्यावर काय त्याका गरम पाणी वगैरे करा
ते काय आया रे आता रे करते
माझी पणजी यांची.
करूक शिकलंस ना की शेवगो घेऊन जा.
हम्म
हा आणि कर. आपणाक खानसे वाटले की शेवगो घेऊन जायचं, करायचे आणि पुन्हा शेवगो आणून त्यांच्या जागेवर ठेवायचं.
हम्म
हा, कटकट नाही.
दाखवतं की शेवया दाखवते.
काय ते सांग.
काय कसा केलंस तर
कसा केलंस तसं सांगत पीठ. या नुसता नाचण्याचा की मिक्स?
नाचणी तांदूळ.
हे तांदूळ नाही नसं नाचणं असते.
हा
नाही, कमी आहे, जास्त नाही.
तांदूळ आणि नाचणे मिक्स
एकदम काय मिक्स करताना काय टाकलं, गरम पाणी टाकलेलं सांगून सांग.
गरम पाण्यात कण व्हायचं, आधी मीठ टाकून ठेवायचं जरा एका ताटात, त्याचं पाणी ओतायचं, झाला.
गरम पाण्यात मिक्स करायचा मग.
हो, पीठ गरम पाण्यात केलवायचं.
हम्म
मग ते गोळे करून गरम पाण्यात परत
ते आता ते वर येते, शिजलं की असं वर येते सगळं तरामती.
म्हणजे घेतला
शिजव हवे.
बोलव शिकवू नको, तू व्हिडिओ करतो काय.
मम्मीची आजी म्हणजे माझी पणजी आजी
आज शेवये बनवता आम्ही.
शेवये बनवता. आणि ही माझी आजी, मम्मीची मम्मी. रस करू खोबरा घेसता. आणि एका काय घे म्हणतात
शेवगो.
शेवगो.
शेवगो. ए उघड्या बाजूराव,
शेवगो तो शेवगो दाखव.
हे आमचं ज्ञानू का बघितलंच असाल
हा तो म्हणतो हो शेवगो तो माझ्या
जुन्यातलो शेवगो हा.
जुन्यातलो.
म्हणजे माझ्या मम्मीच्या पंजोबाने आणलेलो करून मुंबईसून, मम्मीच्या पंजोबाने.
मम्मीच्या पंजोबानी म्हणजे
हा
म्हणजे खापर पंजोबा.
माझे खापर पंजोबा तिने केलेलो म्हणजे किती वर्ष झाली असती बघा. गूळ टाकला,
एका कडयम काय झाला अ एवढं इतकं लागता तरी.
माकडा पुढे.
खोबरा, गूळ, हळद आणि जिरा
हा पुस्तक
असो रस केलेलो.
काय तोंड हा.
आणि ही माझी बारकी मावशी.
हाय. टेस्ट येऊ का?
टेस्टी योग
हम्म.
बघा उकाडले, आता वर येऊ लागलेत उकाडलेले.
ते आता शिजलं की वर येणार ते.
हे बघा शिजलेले गोळे आता त्या मशीन मध्ये टाकणार.
हम्म.
मामाकडे गेल्यावर पणजी आजी शेवया करून घातलात.
पापड.
हा.
काय पापड?
शेवये. शेवये. हा.
शेवयो नाचण्याचो शेवयो.
एका बन्ने गरम गरम खाऊ. तो बाहेर गेलो आता.
आता या काय तांदळाचे करूचे?
हो.
पहिला मीठ टाकता, तांदळाचं पीठ, मीठ आणि
टाकतो.
इकडे काढतात. काय त्याने त्याने गाडी चालवूची होती. बघा, गूळ, खोबरा आणि वेलची ना,
मिरची
वेलची, जिरा आणि गूळ
आणि ओलं खोबरा.
आणि नंतर कडवायचो. मिक्सर का लावायचा आधी खोबराने, जिरा, हळद आणि नंतर मग हे जरा गॅसवर कडवायचा. आकडे पीठ मळता आया तो सर आपण टेस्ट बघूया खाऊन नाचण्याचे. तांदळाचे आता करता आणि पाण्यात उकडवूक टाकता.
किती दिवसान खाल्ले असते? किती दिवसान काय वर्षान? किती वर्षान?
कधी कशा फोन करता?
तांदळाचो पहिलो गोळो. वास बघ आईलो. मोठे झाले गोळे. नाही येत वर.
येणार ते एका दसता ना.
जरा मोठे झाले ना गोळे.
हा
काय काय मोठे झाले असते.
हा
गरम होत हे त्या पण याच्यावर पाय दी.
मामा शेवये खाणार खंय आयो.
मोठो
हो
म्हशीकडे म्हशी घेऊन गेलो. वर्कर चेप जाय तर चेप नाही
मोठोच झालो तो.
सगळा भारी येत
राहून दे राहून दे फिरो.
तो सगळा या झाला.
टीव्ही करतो ना टीव्ही.
तू डोका पुढे करू नको.
हा घे शेवये घे खा.
ते गरम होत.
हात वाजात हात वाजात बघ ना, हात वाजात.
सांडलंच बघ. आई बस, आई बस, आई बस, आई बस.
सांगित तो.
हा बघ सांडला, हा बघ, हा बघ.
तर ना एक नंबर शेवये झाले होते, किती दिवसांक खाले होत. आणि माझी पणजी आजी म्हणजे माझ्या मम्मीची आजी, तिने केलेली हो. तर खाल्यो मस्तपैकी. तर ना आता हा व्हिडिओ ना इथे एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Bye bye.